नमस्कार मॅडम.
मॅडम, मी Advocate Sujata Patil, नवी मुंबईहून आली आहे.
नवी मुंबई. अ, आपण इथे कशासाठी आलात मॅडम?
नॅचरोपॅथीचे सगळे पंचकर्माचे थेरपीज घेण्यासाठी आली आहे मी, ज्याच्यात मडबाथ आहे, मसाज आहे, स्टीम आहे, इनिमा आहे आणि ॲक्टिव्हिटीज आहे इकडे छान छान. आणि मी इथं मेन वेट लॉससाठी आले आहे आणि अ, माझं अ, शंभर किलो आहे, तर मला ते कमी करायचं आहे आणि यांनी सांगितले की अ, सात दिवसात तरी चार किलो कमी होईल. दोन किलो तर माझं तसंही कमी झालंच आहे आणि खूप स खूप सुंदर सर्व्हिस आहे. आणि आता मॅडमनी मसाज जो केला आहे तो दीड तासाचा मसाज दिला आहे आणि फार छान दिला आहे.
शिं Shinde madam.
Shinde मॅ madam Shinde.
Okay, thank you madam.
Thank you so much.
आणि आता मसाज झाल्यानंतर तुम्ही स्टीम बाथचा आनंद घेत आहात, तर तुम्हाला कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. वेट माझं भरपूर आहे, त्याच्यामुळे आता मला हलकं हलकं वाटायला लागलंय फार आणि खूप अ, छान वाटतंय. मी परत इकडे एकदा परत व्हिजिट करणार आहे.
Okay okay. तर अ, सर्वज्ञ निसर्गोपचार केंद्रामध्ये या सगळ्या ॲक्टिव्हिटी तुम्हाला दिल्या जातात. विशेष म्हणजे वेट लॉससाठी तर खूप छान आहे. स्टीम बाथमुळे शरीराची चरबी विरघळून जाते आणि नक्कीच फायदा होतो. ज्यांना ज्यांना काही असे इश्यूज असतील, मणक्याचा प्रॉब्लेम असेल, नस दबली गेलेली असेल, वेट असेल, तर त्यांना या थेरपीचा खूप फायदा होतो. तर सर्वज्ञ निसर्गोपचार केंद्राला नक्की भेट द्या.
नक्की भेट द्या.
धन्यवाद.